Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री छत्रपती राजर्षी शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, बीड येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉन प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री छत्रपती राजर्षी अ, शाहू अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, बीड येथे अ, या पोस्ट निघालेल्या आहेत. तर बँकेस खालील पदांसाठी भरती करावयाची आहे. तर इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत बँकेची वेबसाईट शाहू बँक डॉट कॉमवर ऑनलाईन रिक्रुटमेंटद्वारे भरण्यात यावेत व सोबत दिलेल्या अ, साईटनुसार biodata P D F oblique Word व फोटो सही P N G oblique P E G file फॉर्मॅटनुसार upload करण्यात यावेत. पदाचे नाव सह सरव्यवस्थापक, असिस्टंट जनरल मॅनेजर, जागा दोन आहेत. शैक्षणिक पात्रता मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा पदव्युत्तर आवश्यक, तसेच M B A, J A I I B, C A I I B असेल तर प्राधान्य. अ, व बँकेतील मुख्य कार्यालयात विविध विभागात कामकाजाचा अनुभव असल्यास प्राधान्य दिले जाणार आहे. शाखा विकास अधिकारी पोस्ट दहा आहेत. इथे बी ए किंवा बी टेक आवश्यक आहे. तसेच वयोमर्यादा इथे तीस वर्ष सांगितलेलं आहे. ब्रँच डेव्हलपमेंट मॅ ऑफिसर म्हणजे शाखा विकास अधिकारीसाठी ह्या दहा पोस्ट निघालेल्या आहेत. तर अ, ह्या शाहू बँक डॉट कॉम ही बीडची जी बँक आहे त्यामध्ये शेहेचाळीस शाखांपैकी तुम्हाला कुठेही इथे नेमणूक दिली जाणार आहे. तसेच मुलाखतीस पात्र उमेदवारांना कोणताही भत्ता दिला जाणार नाही. निवड झाल्यानंतर शाखा विकास अधिकारी, ब्रँच डेव्हलपमेंट ऑफिसर यांना बँकेच्या शेहेचाळीस शे शाखांपैकी कोणत्याही शाखेत नेमणूक दिली जाईल. त- तसेच तेथे स्वखर्चाने रुजू व्हावे लागेल असं सांगितलेलं आहे. सूचना: ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर शैक्षणिक पात्रतेची अ, छायांकित प्रत व अनुभव प प्रमाणपत्रासह सर्व कागदपत्रांची एक प्रत हार्ड कॉपी बँकेच्या वरील पत्त्यावर प्रत्यक्ष जमा करणे अथवा बँकेच्या अ, शाखेच्या ठिकाणी देण्यात यावी असं इथे सांगितलेलं आहे. धन्यवाद.